मला तरी आठवत नाही. आंबेडकर पुतळ्यापासून अहिंसा स्तंभापर्यंत जी गर्दी असते ती सभा यशस्वी झाली आणि ती सभा विजयाची असते असं समजलं जातं. त्याच्यामुळे आजची ही सभा विजयाची आहे असं समजायला काही हरकत नाही. मला या ठिकाणी अनेक गोष्टी मांडायच्या आहेत, परंतु व्यासपीठावर प्रदेशाध्यक्ष आहेत, रुपालीताई आहेत, त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. मी फक्त सुनीलजी तटकरे साहेब यांना आभार यासाठी मानतो की मी अनेक वर्ष राजकारणापासून बाहेर असताना सुद्धा आपण मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामावून घेतलं. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मला बोलावून घेतलं पुण्यामध्ये आणि त्यांनी मला आदेश दिला की काका, तुम्ही सहकारी पतसंस्था चळवळीत काम करता, तुमच्याकडे सहकाराचं जे व्हिजन आहे तसंच व्हिजन तुम्ही कोपरगाव शहराकरता वापरा, एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करा कोपरगावचं आणि आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली तुम्ही माझ्याकडे या, पाहिजे तेवढा मी निधी देईल, पण तिला अजिबात कमी पडणार नाही. आणि माझी उमेदवारी जेव्हापासून जाहीर झाली तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलं आणि आजच्या विजयाची सभा ही त्याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ठरणार आहे याबाबत मला काहीही शंका नाही. आणि मित्रांनो, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, विरोधक घाबरलेले आहेत. याचा आत्ताच एक बातमी माझ्याकडे आली की त्यांनी माझ्या उमेदवाराच्या विरोधात न्यायालयात सुद्धा नावा दाखल केलेला आहे. जेव्हा समोरचे उमेदवार घाबरतात त्याची प्रतसुद्धा आशुतोष दादांकडे आलेली आहे. म्हणजे जनतेच्या मनातून मी आहे, जनतेच्या मनातून मला उतरवता येत नाही, म्हणून काहीतरी कुटाळक्या करून ते आता कोर्टामध्ये गेलेले आहेत. त्यांच्या दाव्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांनी आत्तापर्यंत जे काही काम केलेलं आहे, आशुतोष दादांनी जो काही निधी आणलेला आहे त्या प्रत्येक कामामध्ये खोडा घालण्याचं काम केलेलं आहे, न्यायालयात जाण्याचं काम केलेलं आहे. पण त्याला आमचे सगळे आशुतोष दादाची भक्कम कार्यकर्त्यांची फळी, सुनीलजी गांगुले असतील, मंदारजी पहाडे असतील, वीरेनजी बोरावके असतील, कृष्णाजी आढाव असतील, हे सगळे त्याला पुरून उरलेले आहेत आणि कोपरगावमध्ये विकासाचं काम मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. अनेकदा विचारलं जातं 3000 कोटी रुपयाचा निधी कुठे गेला. मित्रांनो, माझ्यासमोर एक माहितीपत्रक आहे, 3000 कोटी रुपयाचा निधी कुठे गेला याचं उत्तर आम्ही तुम्हाला या पत्रकातून दिलेलं आहे. आणि खोटं बोल पण रेटून बोल हीच त्यांची नीती आहे, इसाप नीतीसारखी त्यांची नीती आहे. ही पद्माकांत भाऊ आपण गेले अनेक वर्ष अनुभवलेली आहे. तर या इसाप नीतीला आपण हाणून पाडायचं आहे. माझ्याकडे बोलण्यासारखे अनेक विषय आहेत, परंतु आशुतोष दादा बोलणार आहेत, तटकरे साहेब बोलणार आहेत, रुपालीताई बोलणार आहेत. त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी कॉर्नर सभा होतील त्या त्यावेळी त्या कॉर्नर सभेमध्ये मी माझं मनोगत निश्चितपणे व्यक्त करील. परंतु कोपरगावकरांना एकच विनंती करतो, यापुढं माझ्या आयुष्यातला एकच ध्यास कोपरगावचा विकास. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत दिवसा आणि रात्रीचे 24 तास मी कोपरगावकरांसाठी उपलब्ध आहे. माझे दारं ओपन आहेत, माझा मोबाईल चालू आहे. यापुढे मी बाहेरगावचा जो काही माझा प्रवास आहे तो कमी करून माझा वेळ निश्चितपणे कोपरगावसाठी देईल याची खात्री कोपरगावकरांना देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.